लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
राहुरी येथील वकील दाम्पत्य आढाव यांची निर्घृणपणे हत्या झाली. तर या घटनेचा निषेध करत पाथर्डी तालुका वकील संघटनेच्या वतीनं तहसील कार्यालयावर मोर्चा काढला गेला. वकिलांना संरक्षण कायदा लागू करावा, निर्घृण हत्या करणाऱ्या आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी करत वकील संघटनेच्या वतीनं तहसीलदारांना निवेदन दिलं गेलंय. तर 3 फेब्रुवारीपर्यंत वकील संघटनेनं महसुली प्रशासकीय कामासंदर्भात कामकाज न करण्याचा निर्णय घेतलाय. मंगळवारी सकाळी पाथर्डी न्यायालयापासून हा मोर्चा काढला गेला. वकील संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजेंद्र खेडकर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट वैजनाथ बडे, सचिव प्रशांत भाबड यांसह वकील मंडळी मोठ्या संख्येनं सामील झाली.
25 जानेवारी 2024 रोजी राहुरी न्यायालयातील ॲडव्होकेट आढाव दाम्पत्य यांचं न्यायालय परिसरातून अपहरण करून त्यानंतर त्यांना त्यांच्या घरी नेऊन जवळजवळ 5-6 तास छळ करून त्यांना डांबून ठेवलं. त्यानंतर प्लास्टिकच्या पिशवीने त्यांचे गळा दाबण्यात आला. त्याच्यानंतर त्यांचे मृतदेह स्मशानभूमीमधील विहिरीमध्ये टाकण्यात आला. आणि हे जे कृत्य केलेलं आहे तर हे सराईत गुन्हेगार म्हणजे आपण ज्यांचं संरक्षण करतो, ज्यांना न्याय मिळवून देतो, अशा लोकांनी केलेलं आहे. आणि जर आपण ज्यांच्यासाठी न्यायासाठी लढतो तेच लोक जर असं करत असतील तर वकिलांना कुठलाही कायद्यामध्ये संरक्षण नाही आहे. आपण जर पाहतो IPCमध्ये 353 हा कलम आहे. जो कोणी सरकारी काम करत असतो तर त्या सरकारी कामात थोडा जरी अडथळा आला तर त्याला कायद्याचं प्रोटेक्शन आहे, संरक्षण आहे. तसं आपल्या वकिलांना फक्त आपण न्यायालयाच्या परिसरामध्ये कोर्ट ऑफिसर म्हणून आपल्याला ओळखलं जातं. मग आपण कोर्ट ऑफिसर असल्यानंतर जर या असे हत्याकांड जर वकिलांचे होत असतील आणि अनेक वकिलांचा कुठलंही संरक्षण कायद्याने आपल्याला दिलेलं नाही आहे, तर या संरक्षण बिल पारित व्हावा किंवा आपल्याला संरक्षण मिळावं यासाठी 2 फेब्रुवारी आझाद मैदान मुंबई येथे मंत्रालयावर मोर्चा निघणार आहे. आणि या मोर्चामध्ये आपल्या तालुक्यातील नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रातील वकील संघटना तेथे या प्रोटेक्शन बिलसाठी मागणी करणार आहे. आणि या संदर्भात आपल्या राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेब यांच्याशी आपल्या महाराष्ट्र अँड गोवा बार काउन्सिलचे जे सदस्य आहेत त्यांचेसुद्धा बातचीत झालेली आहे. आणि वकिलांच्यासाठी काहीतरी एक संरक्षण कायदा हवा आहे. आजही आपण न्यायालयात पाहतो की न्यायालयात येणारे जे लोक असतात, एका बाजूला मागणारे आलेले असते, दुसऱ्या बाजूचे जे असतात त्यांच्यावरही अन्याय झालेला असतो. आता आपण किती काही मॅटरमध्ये पाहतो की आपण चोरीचे असेल, खुनाचे असेल, बलात्काराचे असेल, तर खरी कोर्टासमोर मांडण्याचा आपण नेहमी प्रयत्न करतो आणि त्याच्यातून न्यायनिवाडा होऊन सरकारी वकील असतो किंवा आपण असतो, खाजगी वकील असेल, तर यांचा न्यायनिवड होऊन निकाल होत असतात. परंतु अनेक वकिलांचे आणि पक्षकारांचे जे असतात ते फीवरून वाद होतात किंवा आपण काम करत असतो 5-5, 10-10 वर्ष आणि ज्यावेळेस निकाल होतो किंवा निकाल होण्याच्या अगोदरसुद्धा ते आपल्याला फी देण्याची ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस तो आपल्या संग वादविवाद करतो. आणि असे अनेक प्रसंग आहेत की त्यावेळेस ते आपल्याला खुनाच्या सुद्धा धमक्या देतो. म्हणजे आजही आपल्या एका 8-10 दिवसापूर्वी आपल्या एका वकील साहेबांना की तुला गाडी खाली घालील अशी धमकीसुद्धा देण्यात आलेली. आणि माझ्या सर्व वकील संघातील मित्रांना विनंती आहे की जर असा काही प्रसंग आला असेल तर त्यांनी आपल्या वकील संघटनेला कळवला पाहिजे आणि प्रत्येक वकिलामागं संघटनेतील सर्व कुटुंबातले व्यक्ती त्या वकिलामागं आहेत असं निसंकोचपणे त्यांनी सांगितलं पाहिजे की आज माझ्यासोबत अशी अशी घटना घडलेली आहे. आणि आपल्या मनात जर ठेवली तर त्यानंतर मग हे असे हत्याकांड होतात किंवा आत्महत्या होतात.
वकील संरक्षण कायदा त्वरित अंमलात आणावा, घटनेतील आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी आणि या घटनेचा सखोल तपास करावा अशा मागण्या यावेळी मोर्चेकऱ्यांनी केल्या. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.